भारताची राजधानी दिल्ली ही शत्रू राष्ट्राच्या अगदी त्यांच्या क्षेपणास्त्राच्या रेंजमध्ये आहे. त्यामुळे कुठेतरी पर्यायी राजधानीचा विचार म्हणून नागपूरचा विचार करावा ही मागणी खूप जुनी आहे. खरं तरी सर्वात आधी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री विलास मुत्तेमवार यांनी दोन हजार दोनमध्ये केली होती. आता परत एकदा जेव्हा भारत पाकिस्तान यांच्यामध्ये युद्धजन्य स्थिती निर्माण झाली आहे त्यावर परत एकदा या गोष्टीला चर्चा सुरू झाली आहे की कुठे नागपूर ही देशाची पर्यायी राजधानी म्हणून व्हायला हवी का? याच विषयावर बोलण्याकरता आपल्यासोबत विलास मुत्तेमवार, आपण त्यांना विचारूया. पहिल्यांदा तुम्ही मागणी केली होती दोन हजार दोनला, बरं, तेव्हा काय त्याचा आधार होता?
दोन हजार एकला. नाही, आधार कसा आहे की यात कोणत्याही विकसित राष्ट्राची ही ही एक भूमिकाच राहिली पाहिजे. जगामध्ये सुद्धा जे राष्ट्र आहेत, प्रगत राष्ट्र, त्यांच्याकडे अल्टरनेट राजधानीचा स्कोप आहे, त्यांनी करून ठेवलेला आहे. कमर्शियल राजधानी तुमची वेगळी असते. आता जसं आता तुम्ही वॉशिंग्टन ही त्यांची राजधानी आहे, परंतु कमर्शियल राजधानी त्यांची न्यूयॉर्क आहे. तसं तुम्ही आपल्या देशाचा का नाही विचार करत? आणि आपण हे सगळं विचार केला तर सुरक्षेच्या दृष्टीने की दिल्ली एवढी सुरक्षित आहेत का? आणि मी सांगतो की दोन हजार एकमध्ये मला वाटतं नोव्हेंबरमध्ये मी मागणी केली आणि पंधरा वीस दिवसामध्ये तेरा डिसेंबरला पार्लमेंटवर हमला झाला. आता पार्लमेंटला हमला झाला तर कोणत्या मार्गाने आले ते? ते त्याच सीमेवरून, कारण की एक तर पंजाब प्रांताकडून त्यांना येता येतं किंवा काश्मीरकडून येता येतं किंवा समुद्रमार्गे जसे तर मुंबईचा हल्ला झाला त्या त्या मार्गाने येता येतं. परंतु आपण समुद्रापासून दूर आहे, त्या सीमांपासूनही दूर आहे, मग चीनच्याही सीमेपासून आपण दूर आहोत. आणि एकोणीसशे बासष्टमध्ये जेव्हा चीनचं युद्ध झालं तर त्यावेळेला आपली सामुग्री म्हणजे आण्विक सामुग्री आपली मजबूत करण्याच्या दृष्टीने पंडित जवाहरलाल नेहरू आणि यशवंतराव चव्हाण यांनी या आपल्या नागपूरच्या आजूबाजूला, म्हणजे नागपूरला एक डिफेन्स फॅक्टरी, सर्वत्र नगरला एक डिफेन्स फॅक्टरी, एक भद्रावतीला डिफेन्स फॅक्टरी आणि पुलगावला एकला अम्युनेशन केंद्र तर होतंच त्या ठिकाणी.
सुरक्षेच्या दृष्टीने तेव्हाच विचार केला गेला.
एवढा म्हणजे का, म्हणजे नागपूरचाच का विचार झाला? मग because of the central reco location आणि सुरक्षित लोकेशन. आता नागपूरची रिझर्व्ह बँक, देशातलं सर्व सोनं नागपुरामध्येच काय आहे? म्हणजे इतर अनेक रिझर्व्ह बँक आहेत ना हो. बा एका रिझर्व्ह बँकेमध्ये चोरी झालं दुसरीकडे ठेवलं पाहिजे, दुसरीकडे तिसरीकडे ठेवलं पाहिजे, असं का नाही करत मग? आपल्या देशामध्ये अनेक ठिकाणी मुंबईला रिझर्व्ह बँक आहे, दिल्लीला रिझर्व्ह बँक आहे, मग तिथं का नाही ठेवत?
पण यासाठी एक इन्फ्रास्ट्रक्चर उभं करावं लागेल, ते किती खूप महाग किंवा खर्चिक पडेल असं वाटत नाही का?
नाही नाही, कसं आहे, जेव्हा अल्टरनेट तुम्ही करता ना तर रेग्युलर काही राजधानी राहत नाही.
जेव्हा अडचणीचं असतं म्हणजे कारभार, त्याच वेळेला याचा विचार करायचा असतो. पण तुम्ही मग ते तयार करून नाही ठेवणार का? केव्हा करणार आहे? जेव्हा तुम्हाला तहान लागली तेव्हा विहीर खोदायची का आपण? पण असा एखादा धोका होऊ शकतो. ते एक प्रगत राष्ट्र आज तुम्ही एवढ्या वेगाने चाललेले आहात, तर मग आता त्या दोनशे किलोमीटरपासून त्या पी ओ केपासून तर ते पहलगामपर्यंत तुमचे लोक येऊन गेले, आपल्याला काही खबर नव्हती. नंतर बोंबाबोंब झाली मारल्यानंतर, आणि ती सव्वीस लोकांचा त्या ठिकाणी हत्या झाली, निर्घृण हत्या, त्यानंतर आपण जागे झालो. तर ते शत्रू प्लॅन करत असेल तर त्याच्या डोक्यामध्ये हेही असू शकते ना. आणि एकदा पार्लमेंटवर हमला झालेला आहे, आपण सगळे पाहत राहिलो. मी नोव्हेंबरमध्ये ही मागणी केली आणि डिसेंबरला हा हमला झाला. त्यानंतर मी प्रधानमंत्रींना भेटलो, अटल बिहारी वाजपेयींना, त्यांना सांगितलं की आपण असा विचार करायला काय हरकत आहे. तर त्यांनी त्या दृष्टीने माझ्या पत्रावर त्यावेळेला जेव्हा त्यांना दिलं मी पत्र, तर त्यांनी अर्बन डेव्हलपमेंट मिनिस्ट्रीमध्ये एक गुरुमुखी म्हणून एक अधिकारी होते, त्यांच्याकडे सांगितलं की तुम्ही या पद्धतीने हा एक्सप्लोअर करा की काय पॉसिबिलिटीज आहे म्हणून.
सर्वे झाला होता तेव्हा मग
त्यांनी केला, परंतु आपण काय मग नंतर मग त्याच भानगडीत थोडी दुसऱ्या पुष्कळशा गोष्टी होत्या, कारण की दुसऱ्या लोकांनी त्याला स प्रतिसाद द्यायला पाहिजे ना. तर ते त्यांनी लोकांनी म्हटलं ये ये बात में दम नाही आहे. नंतर दिल्लीच्या लोकांनी माझ्या विरोधामध्ये म्हटलं की
सुरुवात व्हायला पाहिजे असं वाटतं.
ऑफकोर्स आजही तो प्रश्न आहे, आज कुठं सुरक्षित आहोत आपण? तर त्या दृष्टीने तुम्ही विचार करावा म्हणून आपली ही मागणी होती. त्यानंतर मग दोन हजार तेरामध्ये मी मागणी केली.
म्हणजे म्हणजे एखाद वेळ का असं काही घडलं की राजधानीच ठप्प झाली तर पर्यायी विचार म्हणून ती यंत्रणा आणि ती सिस्टीम आपली अद्ययावत कायम असायला पाहिजे यासाठी.
आज अनेक केंद्रीय कार्यालय आपल्या नागपुरामध्ये आहे. आपल्याकडे आप एक सेशन तर आपण या ठिकाणी करतो, त्या निमित्ताने तुमच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चरही आहे. तर असा प्रसंग आला तर ते त्या सर्व गोष्टींची व्यवस्था करणारं आपल्यापाशी आहे, आणि नसेल तर अजून निर्माण करा. हा त्याच्या त्याच्या मागचा मुद्दा. एकदा त्या गोष्टी विचार तर करा तुम्ही.
त्यामुळे काय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याच्यावर विचार करायला पाहिजे.
सरकारनेच विचार करायला पाहिजे. एका नरेंद्र मोदींनी विचार करून, ही देशाची गरज आहे, नरेंद्र मोदीची गरज थोडीच आहे काही. देशाचा विचार झाला पाहिजे. आपण देशाच्या दृष्टीने बोलतो की उद्या काही झालं, राष्ट्रपती तिथंच आहे आणि युद्धजन्य परिस्थिती आहे. आणि आता युद्ध काही सीमेवर थोडी होतं, काही बंदूक मारून राहिले, ते बंदूक मारून राहिले, मग आपण बंदूक मारून राहिलो. रणगाड्याचा सुद्धा काही उपयोग नाही राहिला आता.
तसं पाहिलं तर नागपूरही क्षेपणास्त्राच्या रेंजमध्ये आहे.
नाही, इथं कुठं रेंजमध्ये आहे, किती दूर आहे आपण? आपण जी पंजाबची सीमा आहे त्याच्यापासून आपण अठराशे किलोमीटरवर आहोत. काश्मीरपासून आपण अडीच हजार किलोमीटरवर आहोत. तिकडे लद्दाखपासून आपण तीन हजार किलोमीटरपासून. जर समजाल तिथून आपलं क्षेपणास्त्र त्यांचं निघालं तर काय की आपल्याकडे हे गोष्ट नक्की की त्याला डिफ्यूज करणारी यंत्रणा आपल्यापाशी आहे, पण वेळ मिळतो आपल्याला.
वेळ मिळतो.
तो येत असला तर पटकन निघाला इथे येऊन फो फुटला असा होत नाही. जसं गाडीचा वेग असतो, जसा विमानाचा वेग असतो, तसं ते निघतं ते. तर तो निघतपर्यंत आणि त्याला डिफ्यूज करायसाठी आपल्याला वेळ मिळतो.
आता शेवटी ही मागणीच आहे, पुढे काय असा एक नेहमी प्रश्न आहे.
नाही, मी त्या दृष्टीने मी जेव्हा होतो त्यावेळेला प्रयत्न केला. मला असं वाटलं की ही हे देशाच्या दृष्टीने आवश्यक आहे म्हणून एक माझ्या मनामध्ये कल्पना आली, म्हणून मी ती उचलून धरली, पण मी थांबलो नाही. त्यावेळेला यू पी आयच्या चेअरपर्सन आमच्या सोनिया गांधींना मी भेटलो, त्यांना पत्र दिलं, एलॅबोरेट पत्र दिलं की या या दृष्टीने आपण हा विचार करून ठेवला पाहिजे. मी मनमोहन सिंगांना भेटलो, त्यांना सांगितलं. पण कसं आहे की म्हणजे गरज नसेल तर आपण कोणी काही त्याच्यावर चर्चा करत नाही. आणि ज्या वेळेला तसा प्रश्न निर्माण झाला त्यावेळेला सगळे बोमाबोम होते.
याचा काय फायदा होईल जर का म्हणजे फक्त सुरक्षेच्या दृष्टीनेच नाही तर पर्यायी राजधानी जर झाली तर इतर प्रशासकीय कामासाठी देखील सोयीचं होईल.
काय आजकाल प्रशासकीय जे कामं आहेत की नाही ते काही तुम्हाला पूर्ण म्हणजे कागदपत्रासकट तुम्ही इथं या असं होत नाही. आज तर एक लॅपटॉप घेऊन लोक चालतात, आज तर वर्क फ्रॉम होम चाललेला आहे. तर काय तुम्हाला ऑफिस आणण्याची गरज आहे का? जे अधिकारी सेक्रेटरी या ठिकाणी आले, प्रधानमंत्र्यांना म्हटलं की हे सांगा, तर त्यांनी लॅपटॉप खोलला आणि सर्वस्व सांगायला लागेल. काही इन्फॉर्मेशन पाहिजे तर दोन मिनिटामध्ये त्या ठिकाणी तिथं अपलोड होईल. काही मोठी मुद्दा नाही आहे ना.
म्हणजे जसं प्रत्येक कार्यालयाचं सब ब्रांच इथे उघडल्या तर एक सुरुवात होऊ शकते.
अरे भाई, एक लॅपटॉप घेऊन तुम्ही पूर्ण गोष्टी हलवू शकता. म्हणजे आजकाल या टेक्नॉलॉजीचा जो विकास झाला आहे त्या टेक्नॉलॉजीमुळे तुमचं कुठं अडत नाही आहे.
म्हणजे प्रधानमंत्री कार्यालयात जर का दिल्लीला असेल तर त्याचं
त्यांना काही पाहिजे असेल तर त्यांना इन्फॉर्मेशन मिळते. प्रधानमंत्री तर राजभवन आहे. अरे भाई, तुम्ही म्हणजे असा काही प्रसंग आला तेव्हा धावपळ कराल कुठं जाऊन कुठं नाही म्हणून. ते एक तुमच्या समोर एक दिशानिर्देश असलं पाहिजे ना. काहीच विचार करणार नाही, नाही कुछ नाही होगा हम सब निपट लेते, असं होत नाही. भूक लागली तेव्हा तुम्ही खायला जाल की तहान लागली तेव्हा विहीर खोदाल, असा माझा त्यावेळेला मुद्दा होता. आणि आता लोक म्हणाले की अभि तुम अजूनही तुमची कायम आहे का? अरे होता, हा देशाचा प्रश्न आहे म्हणून कायम आहे. एक नागरिक म्हणून या देशाचा जरी खासदार नसलो तरी नागरिक आहे ना. आणि आता तर राज्याचा मुख्यमंत्री नागपूरचा आहे आणि देशाचा एवढा मोठा पॉवरफुल मंत्री नितीन गडकरीच्या रूपाने नागपूरचे आहे. तर आणि त्यांनी ते एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर वाढवलं आहे जे कोणत्याही शहरासाठी जे पाहिजे तसं तर ते झालं असं त्यांचा दावा आहे. तर मग या कामासाठी उपयोग आणा ना ते इन्फ्रास्ट्रक्चर.
निश्चितच Vilas Muttemwar यांची खूप जुनी ही मागणी आहे आणि परत एकदा जेव्हा भारत पाकिस्तान यांच्या जेव्हा युद्धजन्य स्थिती आहे त्यावर या परिस्थितीमध्ये देखील कुठेतरी याच्यावर विचार व्हायला पाहिजे, जेणेकरून फक्त सुरक्षेच्याच दृष्टीने नाही तर प्रशासकीय कामाच्या दृष्टीने देखील, विशेष करून दक्षिण भारतातले जे राज्य आहे त्यांना थेट काही कामासाठी दिल्लीला जावं लागतं. त्यामुळे असे अनेक कामं असतात की जे उपकार्यालय जर का केंद्रीय स्तरावरचे नागपूरला राहिले तर त्याचा देखील एक फायदा नागरिकांना होईल आणि सोबतच सुरक्षेमध्ये देखील त्यामध्ये आणखी एक मदत होईल.
सेंट्रली लोकेटेड आहे आपलं.
त्यामुळे निश्चित या संपूर्ण मागणीवर केंद्र सरकार कशा प्रकारे विचार करतं हे देखील बघणं महत्त्वाचं राहणार आहे. कॅमेरामॅन अतुल हेडेसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.